नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. उद्या आहे आषाढ अमावस्या. याच अमावस्येला आपण दीप अमावस्या म्हणून सुद्धा ओळखतो. परवाच्या दिवशीपासून म्हणजे अमावस्येच्या दुसऱ्या दिवशीपासून श्रावण महिन्याची सुरुवात होत असते. तर ही जी आषाढी अमावस्या आहे ही खूप मोठी आणि तितकीच महत्त्वाची मानली जाते. फक्त एकाच गोष्टीसाठी नाही, या अमावस्येच्या दिवशी विविध गोष्टी केल्या जातात, जसं की लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा असतील, काही तोडगे उपाय असतील नकारात्मकता दूर करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या पितरांसाठी तर्पणविधी, दानधर्म आणि एखादी पवित्र नदी असेल किंवा गंगा स्नान करण्याला या दिवशी खूप जास्त महत्त्व आहे. पण यापैकी जर आपल्याला काहीच शक्य झालं नाही तर तुमच्या घरामध्ये, तुमचं भाड्याचं घर असू द्या किंवा तुमचं स्वतःचं घर असू द्या, तुम्ही हा उपाय करू शकता. मी स्वतः म्हणजे एक दोन तीन वर्षापूर्वी जवळजवळ म्हणजे बऱ्याच अमावस्या असं कंटिन्युटीमध्ये खूप अमावस्या हा उपाय जो आहे तो केलेला आहे आणि याचे जे रिझल्ट आहेत ते खूप चांगल्या प्रमाणामध्ये तुम्हाला बघायला मिळतात. फक्त काळजी एक घ्यायची आहे की हा उपाय करताना काही गोष्टी आहेत त्या तुम्ही व्यवस्थित ऐका आणि त्यानुसार करा, कारण असे जे उपाय असतात बऱ्याच वेळेला याचा नकारात्मक प्रभाव सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतो. त्याच्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ ऐका आणि त्याच पद्धतीने हे जे उपाय आहे ना तो आपल्याला करायचा आहे. तुम्ही या आषाढदीप अमावस्येच्या दिवशी फक्त एक अमावस्या तुम्हाला करायचा असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता, तुम्हाला खूप फरक जाणवेल. पण तुम्हाला जर वाटलं की नाही मला पाच अमावस्या करायचा आहे, तीन अमावस्या करायचा आहे कंटिन्युटीमध्ये, तसं सुद्धा तुम्ही करू शकता. आणि एखाद्या अमावस्याला जर तुम्हाला पिरियड्स वगैरे आले तर ती अमावस्या राहू द्यायची, त्याच्या पुढच्या अमावस्येला सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करायचा कशासाठी आहे? तुमचं भाड्याचं घर असू द्या किंवा तुमचं स्वतःचं घर असू द्या, तुम्हाला वाटतं की माझ्या या जागेमध्ये काही दोष आहे. बघा व्यवस्थित ऐका, मी वास्तुदोष म्हणत नाहीये, मी जागेमध्ये ज्या जागेवर आपली बिल्डिंग आहे किंवा ज्या जागेवर आपला बंगलो आहे, घर आहे, त्या जागेमध्ये काही प्रॉब्लेम आहेत का, निगेटिव्हिटी आहेत का, तर त्याचा तुम्हाला म्हणजे जाणवत आहे का, तर ते दूर होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये तुम्हाला निगेटिव्हिटी जाणवतीये का, त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्या घरात सतत भांडणं होतात किंवा तुम्हाला असं कोणत्या तरी रूममध्ये गेल्यानंतर भीती वाटते, तुम्हाला घरामध्ये असं जाणवतं की कोणीतरी गेलेलं आहे किंवा एखादी सावली वगैरे असं तुम्हाला भास होतो, किंवा घरात सततचं आजारपण आहे, तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला सतत बाहेरची बाधा, नजरदोष या गोष्टींचा त्रास होतो, किंवा तुम्हाला असं वाटतं की माझ्यावर जळणारे खूप लोक आहेत आणि कोणीतरी काहीतरी माझ्यावर करत आहे, त्याच्यामुळेच आमच्या घरामध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत ते सुरू आहेत. प्रत्येक कामामध्ये अडचणी, कोणतंच काम सुरळीत होत नाही आणि एकदा केलं की ते पूर्ण होत नाही.
अशा म्हणजे ज्या अशा गोष्टी आहेत ना, या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. आता हा उपाय जो आहे तो आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. तुम्ही ताई असाल, दादा असाल, घरातील कोणत्याही एका व्यक्तीने हा उपाय केला तरी सुद्धा चालतो. आता हा उपाय जो आहे ना तो आपल्याला बाथरूम मध्ये करायचा आहे. जे आपलं आंघोळीचं बाथरूम असतं तर त्या बाथरूम मध्ये जे पाणी जाण्यासाठी मोरी असते तिथे हा उपाय करायचा आहे. आणि एकदा हा उपाय आपण रात्री केला, झोपण्यापूर्वी केला, तर त्यानंतर आपल्याला त्या बाथरूमचा वापर करायचा नाहीये. बाथरूमचं दार लावून घ्यायचं, त्या बाथरूममध्ये जायचं सुद्धा नाहीये. ही गोष्ट तुम्हाला पाळणं होत असेल तरच तुम्ही हा जो उपाय आहे तो करा. आता इथे कमेंट येऊ शकते, बरेचसे प्रश्न येतात की ताई आमच्याकडे एकच बाथरूम आहे, मग आम्ही आम्ही हा उपाय कसा करायचा? तर तुम्ही हा उपाय करू नका, दुसरे बरेचसे सारे उपाय आहेत ते तुम्ही करू शकता. म्हणजे हे आहे की एकच बाथरूम आहे मग कसं करणार, काहीच ऑप्शन नाही, त्याच्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तो करू नका. तुमच्याकडे डबल बाथरूम असतील, एक बाथरूम मध्ये दार लावून घेतलं, कोणी तिकडे जाणार नसेल, तुमच्या घरातले ऐकतात वगैरे तुमच्या सांगण्यात आहे तर हा उपाय करा, नाही तर करू नका. इतर सारे जे उपाय आहेत ते तुम्ही करू शकता. मी तुम्हाला पुढच्या एका व्हिडिओमध्ये हा उपाय जर तुम्ही करू शकत नसाल तर दुसरा साधा एक उपाय पण सांगते, पण हा उपाय जो आहे तो खूप इफेक्टिव्ह आहे. हा, आता काय करायचं आहे, रात्री आपल्याला आपले जेवण वगैरे सगळे झाले त्यानंतर स्पेशली एक मूठ, आपली जी उजवी मूठ असते तर त्याने एक मूठ आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत, मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. किंवा तुम बऱ्याच वेळेला आपल्या हातात कमी बसतात तर आपण दोन मूठ तांदूळ घेतले तरी चालतील, एक मूठ किंवा दोन मूठ तांदूळ घ्यायचे आहेत. आणि ह्या तांदूळाचा भात शिजवायचा आहे, याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, छोटंसं पातेलं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये भात शिजवायचा, कारण मुठभर तांदूळासाठी किती आपल्याला काही मोठं भांडं कुकर वगैरे लागत नाही, छोट्याशा पातेल्यामध्ये भात शिजवायचा आहे. आता तुम्ही सकाळी तुमच्यासाठी खायला भात केला, संध्याकाळी तुमच्यासाठी भा-, खायला भात केला, त्याच्यातलाच भात ठेवू का, तर नाही. या उपायासाठी स्पेशल तुम्हाला भात शिजवायचा आहे आणि या उपायासाठी जो आपण भात शिजवला आहे तो घरातील कोणत्या सदस्यांनी खायला वापरायचा नाहीये. जेवढा भात झाला आहे शिजून तो पूर्ण भात आपल्याला या उपायासाठी वापरायचा आहे. ही गोष्ट क्लिअर केली. अगदी मी म्हणजे डिटेल व्यवस्थित तुम्हाला सांगत आहे की तुम्ही, अम, परत प्रश्न विचारू नये, कमेंट करू नये की असं तर काय तसं तर काय. तर हा आपण भात शिजवून घेतला. त्यानंतर आता मी जेव्हा हे उपाय केले ना तर मी पुठ्ठा घेत होती बघा, आपल्या वहीचा वगैरे पुठ्ठा असतो ना तो कसा म्हणजे जास्त भिजत नाही काही नाही, टाईट राहतो उचलायला वगैरे व्यवस्थित, तर मी पुठ्ठ्याचा वापर केला होता. तुमच्याकडे एखाद्या वहीचा रजिस्टरचा पुठ्ठा असेल तर तुम्ही तो घेऊ शकता, किंवा एखादं द्रोण असेल, पत्राळी असेल, पत्तरवाळी आपण ते जेवायची वगैरे असते बघा पानांची, ती असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता, काही हरकत नाही. फक्त ताट वगैरे काही घ्यायचं नाहीये, कारण हे आपल्याला जे आहे नंतर पुढे याचं काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. त्याच्यामुळे ताट वगैरे घेऊ नका, पुठ्ठा जाड एखादी वस्तू की हे आपल्याला उचलता आलं पाहिजे या पद्धतीने.
आता तो पुठ्ठा घ्यायचा, त्याच्यावर काय करायचं, ह्या भाताची मूद बनवायची आहे. मूद म्हणजे काय, जेवढा भात शिजवून झालेला आहे तो सगळ्याचा सगळा भात एका वाटीमध्ये टाकायचा. त्या वाटीला तूप वगैरे काही लावायची गरज नाहीये. त्या वाटीमध्ये भात टाकायचा, हाताने दाबून द्यायचा आणि त्या पुठ्ठ्यावर ती वाटी उलटी करायची. म्हणजे त्या वाटीचा जसा आकार आहे तशी त्या भाताची मूद तयार होते आणि तो भात त्या पुठ्ठ्यावर ठेवायचा. त्यानंतर ह्या भातावर काय करायचं, आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि थोडंसं आंबट दही जे असतं, आंबट दही याच्यावर टाकायचं आहे आणि हळद कुंकू अर्पण करायचं. त्यानंतर ही प्रोसेस करत असताना आपलं इंटेन्शन टाकणं महत्त्वाचं आहे की मी हा उपाय कशासाठी करत आहे. जसं की आता तुमच्या घरात नजरबाधा, आजारपण याचा त्रास आहे, तर माझ्या घरातील जे काही आजारपण आहे म्हणजे ज्या काही नकारात्मक ऊर्जा माझ्या घरामध्ये आहे त्या सर्वांचा त्रास दूर व्हावा, त्या तृप्त होऊन म्हणजे त्या निघून जाव्यात, त्यांनी आपली जागा सोडून जावी. कारण आपल्याला माहीत नसतं बघा, ह्या गोष्टी आपल्याला दिसत नाहीत, पण आपल्या घराबाहेर, आपल्या घरामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला, फ्लॅटच्या घराच्या आजूबाजूला ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत ना, त्या सगळ्या नकारात्मक ऊर्जा ज्या आहेत या उपायाने म्हणजे आपण म्हणतो ना की तृप्त होणं, नंतर त्यांचा जो काही त्रास असेल वगैरे हा आपल्याला काही होत नाही. त्याच्यामुळे हा जो उपाय आहे ना तो खूप प्रभावशाली आहे. ह्याच्यावर आपण हळद कुंकू आणि दही टाकलं. त्यानंतर तुम्ही इंटेन्शन की मी कशासाठी हा उपाय करत आहे ते क्लिअर तुमच्या डोक्यामध्ये असायला पाहिजे. आणि हा जो पुठ्ठा आहे, रात्री झोपण्यापूर्वी आपल्या बाथरूममध्ये जी मोरी असते जिथून पाणी जातं तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. तिथे ठेवलं की परत त्याच्याकडे मागे वळून बघायचं नाही. बाथरूममध्ये गेलं तिथे ठेवलं की मागे फिरायचं आणि बाथरूमचं दार लावून घ्यायचं. दुसरं जर कोणी चुकून समजा ते जाईल, दार उघडल असं तुम्हाला वाटत असेल तर रात्री त्या बाथरूमला लॉक लावून घ्या, कुलूप लावून घ्या, किंवा घरात सांगून ठेवा की ही बाथरूम उघडायची नाही. ऐकणारे व्यक्ती असतील तर, नसतील तर सरळ लॉक लावा. आणि तुम्हाला जर शक्य नसेल की माझ्या घरातील व्यक्ती ऐकतील का नाही, माझ्या घरात जमेल का नाही, तर हा उपाय करू नका. मी क्लिअर सांगते तुम्हाला. आप आपण रात्री ते ठेवलं, दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, अगदी साडेपाच सहा म्हणजे सगळे घरातील मंडळी उठण्याच्या अगोदर लवकर उठायचं, कारण परत दुसऱ्यांना त्रास होऊ नये, बाथरूम का लॉक केली, आम्हाला वापरायची आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर बाथरूम ती उघडायची, दार उघडायचं आणि त्यानंतर त्या ज्या पुठ्ठ्यावर तो जो भात आपण ठेवलेला आहे तो तशाला तसा उचलायचा. बऱ्याच वेळेला तो तशाला तसा असतो, पण बऱ्याच वेळेला त्याच्यावरचा भात थोडासा इकडे तिकडे पडलेला किंवा आपल्याला असं वाटू शकतो की हा कोणीतरी खाल्ला आहे किंवा त्याचे शीत इकडे तिकडे पडलेले आहेत, तर ते आपण पाण्याने त्या मोरीमध्ये जाऊ द्यायचं खाली पडलेलं, आणि तो पुठ्ठा जशाच तसा उचलायचा. तुमच्या घराच्या बाहेर हे करत असताना कोणाशी बोलायचं नाहीये, मागे वळून बघायचं नाहीये. ते बाथरूम मधून आपण पुठ्ठा भाताचा उचलला की घराच्या बाहेर जायचं. घराच्या बाहेर जिथे कुठे तुमच्या उकिरडा, जिथे कचरा वगैरे टाकतात किंवा एखादी मोकळी जागा असेल तर तिथे नेऊन हा जो पुठ्ठा आहे जशाच तसा भातासहित ठेवायचा आहे.
आणि त्यानंतर जाताना पण मागे वळून बघायचं नाही आणि कोणाला बोलायचं नाही. तिथे आपण भात ठेवला जिथे कुठे मोकळी जागा आहे तिथे, तिथून पण घरी येताना मागे वळून बघायचं नाही आणि कोणाला बोलायचं नाही. आणि सकाळी आपण उठल्यानंतर जेव्हा हे बाथरूमचं दार वगैरे उघडणार त्याच्या अगोदर दरवाजाच्या बाहेर एखाद्या जगामध्ये वगैरे पाणी ठेवायचं आणि ते आपण पुठ्ठा तिथे भात टाकून आल्यानंतर दरवाजाच्या बाहेर पायावर पाणी घ्यायचं, पाय धुवायचे, त्यानंतर घरामध्ये यायचं, परत बाथरूममध्ये स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहे. दुरूनच आपल्या देवघराजवळ जायचं, देवाला नमस्कार करायचा आणि त्याच्यानंतर मग घरात आपण बोलायचं वगैरे आणि लगेच आंघोळ करून घ्यायची, स्नान करायचं आणि त्याच्यानंतर मग सगळ्या घरात फिरून घरातली जी कामं वगैरे आहेत ती तुम्ही करू शकता. या पद्धतीने हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता बऱ्याच वेळेला असा प्रश्न येऊ शकतो की आमचं टॉयलेट बाथरूम अटॅच आहे, तर इथे सुद्धा मी तेच सांगेल, तुमच्याकडे दोन बाथरूम असतील अटॅच, तुम्ही दुसरं वापरू शकत असाल तर हा उपाय करा आणि एकच अटॅच टॉयलेट बाथरूम आहे आणि तुम्हाला मग ते वापरावं लागतं तर हा उपाय जो आहे ना तुम्ही करू नका. आणि रात्री समजा आपण बायकोने हे भात वगैरे ठेवलं आणि सकाळी तुमच्या मिस्टरांनी जरी बाहेर नेऊन टाकलं टाकलं तरी सुद्धा चालतं. तुम्हाला पिरियड्स असतील तर हा उपाय करू नका, तुम्हाला सुतक विटाळ असेल तर हा उपाय जो आहे तो करू नका. पण जे आपण निगेटिव्हिटीचा त्रास म्हणतो ना तर ह्या उपायाने खूप प्रमाणामध्ये कमी होतो. पण कटाक्षाने पाळण्याचा नियम म्हणजे की रात्री ठेवल्यानंतर बाथरूममध्ये जायचं नाही. जेव्हा आपण सकाळी भात ठेवायला जाणार तेव्हा जाताना मागे वळून बघायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही आणि येताना सुद्धा मागे वळून बघायचं नाही आणि कोणाशी बोलायचं नाही. या पद्धतीचा हा जो उपाय आहे. आणि परत असं म्हणू नका माझ्याकडून चूकच झाली, मला सकाळी भात टाकायचं लक्षातच राहिला नाही, मग आम्ही आंघोळीलाच गेलो, असं तुम्ही विसरभोळे वगैरे असाल तर हा उपाय जो आहे ना तो करू नका. कारण नंतर याला काही असं ऑप्शन नाही की मग असंच का तसंच का, मग तुमच्या मनाला भीती, अरे माझ्याकडून अशी चूक झाली तशी चूक झाली, असं जर असेल तर हा उपाय करूच नका. इतर जे उपाय आहेत ते तुम्ही करू शकता. अगदी क्लिअर कट आणि स्पष्ट भाषेमध्ये मी तुम्हाला सांगत आहे. श्री swami samarth.